तुम्हाला आवडते का पुरी भाजी? मला तर जाम आवडते. आज पुरी भाजीचा बेत केला, त्यासाठी तीन बटाटे, एक ग्लास पाणी आणि कुकरच्या शिट्ट्या तीन. तीन शिट्ट्या कुकरच्या होतात ते आणि झालेले आहेत. ते थंड होईपर्यंत एका कढईमध्ये दोन ते तीन पळ्या तेल घातलेलं आहे. थोडंसं मोहरी, जिरं, हिंग, हिरवागार कढीपत्ता, त्याच्याचबरोबर अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून छान परतून घेतली. त्यानंतर हळद, धने पावडर, जिरे पावडर, थोडंसं लाल तिखट, परत सब्जी मसाला घालून तोही छान तेलामध्ये परतून घेतला. थोडंसं पाणी ॲड केलं, त्याला छान परतून घेतलं. नंतर इथं आपण हिरवा कच्चा कांदा आणि हिरवच टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं, चवीनुसार मीठ घातलं, त्यात पाणी घातलं आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत इथं तुम्हाला बटाटे, कांद्याचा आणि टोमॅटोचा कुठंच अंश दिसणार नाही, सगळा मसाला शिजलेला आहे. त्याचबरोबर थंड झालेले बटाट्याची साल काढून हातानेच कुस्करून घ्यायचे, म्हणजेच पुरी भाजीला चव येते. भाजीमध्ये गरजेनुसार गरम पाणी ॲड करायचं आणि दहा मिनिटं एक उकळी आणायची. उकळी आणल्यानंतर थोडंसं तेल वरती आलं की त्याच्यावर हिरवी कोथिंबीर घालायची आणि साईडच्या गॅसवर ठेवायचं. त्यानंतर भाजी म्हटलं की पुरी आलीच. मग तेल गरम करायला ठेवलं. पीठ मी आधीच मळून ठेवलं होतं, त्याला पुन्हा एकदा मळून घेतलं आणि पुऱ्या लहान, छोट्या, जाड, पातळ जशा लाटायच्या तशा लाटा, फक्त पुरी टम्म फुगलेली असायला पाहिजे, तरच पुरी भाजी खाण्यात एकदम टेस्टी लागते आणि मन एकदम प्रसन्न राहतं. तेल हे गरम होतं, मग त्याच्यामध्ये पापडही तळून घेतले एकदम क्रिस्पी क्रंची, तेही घरी बनवलेले. अशा पद्धतीने पुरी भाजीचा बेत झाला. त्यानंतर त्याचबरोबर जिरा राईस होता. हरियाणाची स्पेशल मिठाई म्हणजे पंजिरी होती. टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि घरी बनवलेले पापड क्रिस्पी क्रंची बरोबर आज पुरी भाजीचा बेत बनवला. अशा साध्या सोप्या पद्धतीने पुरी भाजी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.